फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
ते सुद्धा शेतकरी आज बाबा शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आहेत. इंदोरीची एक शायरी आहे, ते असं म्हणतोय की डोळे फोडायचे आणि चष्मा दान करायचा. आजच्या मोर्चासाठी उपस्थित असलेले आदरणीय संजय बाबा गाडगे, त्याचबरोबर शिवसेनेचे संपर्क प्रमुख विजयराव देवणे साहेब, या मोर्चाचे नियोजन करणारे आमच्या चळवळीतले मार्गदर्शक कॉम्रेड शिवाजी मगदूम, गिरीश पोंडे, MP Patil साहेब, त्याचबरोबर येथे उपस्थित असलेल्या शेतकरी बंधू भगिनींनो, गेले वर्षभर आपण या शक्तिपीठ महामार्ग विरोधात लढा चालू ठेवलेला आहे. आता सगळ्या वक्त्यांनी आपलं म्हणणं सांगितलं, परंतु भुदरगडमधूनच समर्थनातली पहिली ठिणगी किंवा पहिला एक फॉर्म किंवा सहीचा नमुना सही करून भुदरगडच्या एका शेतकऱ्यानं दिला म्हणून मी आज बोलायला उभं राहिलो. भुदरगड तालुक्यातील 24 गावातून 26 मार्च 2024 रोजी आम्ही जवळजवळ 3226 हरकती प्रांतांच्याकडे जमा केलेल्या आहेत. त्यावेळी ज्यांनी या समर्थनात पत्र दिली त्यांच्यासुद्धा हरकती बाबा त्यावेळी तिने दिल्या की आमचासुद्धा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे. त्यानंतर हे महायुतीचं सरकार पूर्ण बहुमतानं निवडून आलं आणि आपला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी, काही लाभाची पदे मिळण्यासाठी त्या व्यक्तीने एक भुदरगड तालुक्यात भ्रम निर्माण केला की शक्तिपीठ महामार्ग कुठल्याही परिस्थितीत होणारच आहे आणि म्हणून काही भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांनी बाबा त्याच्या सह्या 150 एक सह्या केल्या. त्यातल्या 50 एक शेतकऱ्यांना आम्ही स्वतः जाऊन, सर्जेराव दादा इथं आहेत, आम्ही जाऊन भेटून आलो. त्यांनी सांगितले की आम्हाला सांगितले की शक्तिपीठ महामार्ग होणारच आहे आणि झाला आहेच, फक्त आपण नुकसान भरपाई वाढवून घेऊ म्हणून सह्या केल्या. ते सुद्धा शेतकरी आज बाबा शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आहेत. त्याचबरोबर जे चालू होतं त्यांचं, त्यावेळी त्यांनी गाड्याला पैसे दिले, म्हणजे मुस्कॉनलांना आमच्या कॉम्रेडने उल्लेख केला, मुस्कॉनलांना त्यांचा मेळावा झाला, त्यांच्या गाडीसाठी पैसे दिले, तिथं नेऊन मटणाचं जेवण दिलं आणि तो मेळावा यशस्वी करायचा प्रयत्न केला. काल दुपारीच मी आणि सर्जेराव दादा पालकमंत्र्यांना भेटलो. पालकमंत्र्यांचा आणि नामदार मुश्रीफ साहेबांचा सुद्धा या शक्तिपीठ महामार्गाला पूर्णतः विरोध आहे. काल पालकमंत्र्यांनीच आम्हाला सांगितलं की माझा सुद्धा माझ्या 26 आमच्या मतदारसंघातल्या 26 गावातून हा शक्तिपीठ महामार्ग जातोय. त्यामुळे शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि आमचा पण विरोध आहे. आम्ही वेळोवेळी दाखवून दिलंय, आज कागलच्या शेतकऱ्यांना दाखवून दिलंय. थोड्याच दिवसात, 4-1 दिवसात आम्ही भुदरगडमध्ये सुद्धा अशाच प्रमाणात तुमचं इन्स्पिरेशन घेऊन, तुमची प्रेरणा घेऊन मागच्या वेळी सुद्धा हे जे चालू झालं मागच्या वर्षी, त्यावेळी आम्ही मोर्चाला कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्ही अशाच मोठ्या संख्येने फक्त कागल तालुक्यातलेच शेतकरी होता आणि आम्ही 15 एक शेतकरी भुदरगड तालुक्यातनं आलेलो. अशीच प्रेरणा घेऊन आम्ही भुदरगड तालुक्यात सुद्धा लवकरात लवकर याच पद्धतीनं मोठ्या मोर्चाचं नियोजन करू. आणि बाबा हे विकास विकास म्हणतात, आमच्या जमिनी काढून घेऊन, म्हणजे राहत इंदोरीची एक शायरी आहे, ते असं म्हणतोय की डोळं फोडायचं आणि चष्मा दान करायचा, असा या विकासाचा हे आहे. म्हणजे आमचं डोळं फोडायचं आणि आम्हाला चष्मा दान करायचा, आमच्या जमिनी काढून घ्यायच्या आणि आमचा विकास करायचा, मग काय उपयोग आहे त्या चष्म्याचा? आमचं डोळंच फोडणार, त्या चष्म्याला काय दिसणार आहे काय? तर कायच बाबा दिसणार नाही. असा हा आमचा हा विकास आहे. आणि आता सांगितलं, माझ्या बहिणीने सांगितलं की आम्ही म्हणजे अगदी लोडणा घेऊन तयार आहे. मी सांगतो आमच्या नंतर तुम्ही या आणि जर आमच्याकडे झेपत नसलं तर तुमच्या हातातल्या बांगड्या आमच्या अंगावर फेकून मारा. आम्ही सुद्धा जे संवादक नेमतील ते आमच्याच घरातली, आमच्याच गावातली कोणती नेमतील त्यांना सुद्धा विनंती करतो, तुम्ही आमच्यामध्ये काही एक अर्धा हजारच्या ह्याच्यासाठी पडू नका, तुम्ही पोट भरून मार खाणार. आत्ता सुद्धा बाबा वाघापुरातल्या एक दोघांनी समर्थनात गेलतो म्हणून तुम्ही ठोक मार खालेला आहे, म्हणजे मार खालेला आहे. त्यांची ही सुद्धा केस करायला गेलेली आहे, त्यांची जी नेते होती ते केस करायला गेले. त्यासनी म्हटलं तुमचं मी आभार आहे, तुम्ही केस घाला, मला तेवढंच पाहिजे आहे म्हटलं. म्हणजे काय आत बसून काय हे व्हायला होत नाही, एका दुसऱ्या दिवस आत बसलं उलट चळवळ बळकट व्हायला तिची मदतच होत्या. आणि फक्त जाता जाता एवढंच सांगतो की आजच गोष्ट वाचली, सगळ्यांना माहिती आहे, तरी पण परत एक सांगतो. म्हणजे हरभऱ्याच्या शेतातला माकडाला हुसकून लावायला, हुसकून शेतकरी एक लावायचं म्हणून माकडं त्याच्यावर चिडायची आणि ते माकडाने समजलं हरभऱ्याचं शेत झालं की ते शेतकरी मेला, माकडं खुश झाली एकदम. खरं पुढच्या वर्षी बघतात तर हरभरच पिकवायला शेतकरीच नव्हता. तसं या माकडांनी मला सांगायचं आहे, आम्ही आहे म्हणून तुम्ही हरभरा खाता का, नाहीतर तुम्हाला या दगडच काय पाहिजे. आम्ही शेतकरी आहे म्हणून तुम्ही हरभरा खाता जा, तुम्ही चरता जा, तुमच्या गाड्या घोड्या सगळ्या चालत्यात. आम्ही ज्यावेळी नशीन, आणि एवढं लक्षात ठेवा, ज्यावेळी आम्ही नशीन तेव्हा तुमचा सुद्धा बिमोड केल्याशिवाय अजिबात राहणार नाही, थांबणार नाही. आणि नक्कीच नक्कीच बाबा हा शक्तिपीठ महामार्ग महाराष्ट्रातून, नुसतं कोल्हापूर जिल्ह्यातून नाही, सगळ्यांच्या याच्यावर म्हणजे 86,000 कोटी रुपये खर्च करून 802 किलोमीटर शेतकऱ्यांचं सरण रचायचं काम ज्या सरकारने केलेलं आहे, हे नक्की नक्की म्हणजे नक्की रद्द होईल आणि आपण रद्द केल्याशिवाय थांबायचं नाही, एवढं सांगतो आणि थांबतो.
जय हिंद, लाल सलाम.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.